म्हणून आपली जी संस्कृती आहे, यत्र नार्यस्तु पूज्यते रमन्ते तत्र देवता. ज्या ठिकाणी स्त्रीची पूजा होत असते त्या ठिकाणी महाराज आपली जी भगवंत जे आहे भगवंत त्याच ठिकाणी असतात. विठ्ठल म्हणून ज्ञानोबारायांनी भिंत चालवली म्हणून ज्ञानोबाराय धन्य नाही महाराज. ज्ञानोबारायांनी भिंत कोणासाठी चालवली? तो मामासाठी चालवली का? चांगदेवाचा अहंकार त्या ठिकाणी नष्ट करण्यासाठी ज्ञानोबारायांनी भिंत चालवली. ज्ञानोबारायांनी रेड्यामुखी वेद बोलवला, तुम्हा मामासाठी बोलवला का? जे कर्मठ ब्राह्मण जे होते, जे ज्ञानोबारायांची परीक्षा घेत होते, त्यांचा अहंकार जिरवण्यासाठी त्या ठिकाणी ज्ञानोबारायांनी काय केलं? रेडा बोलवला. ज्ञानोबाराय धन्य कुठं आहे की ज्ञानोबारायांनी एवढी मोठी ज्ञानेश्वरी आपल्या हातामध्ये दिली महाराज. आणि संतांचे लक्षण असतात की संत कोणाकडे काही मागत नाही, परंतु तुम्हा आम्हासाठी ज्ञानोबारायांनी मागणी केली. कशाची? आता विश्वात्मके देवी.
मके देवे
कुठल्या कुठल्या ग्रंथात आले हे पसायदान महाराज? सांगा बरं. केवढं मोठं दुर्दैव आहे महाराज. पसायदान कुठल्या ग्रंथात आले हे आपल्याला सांगता येत नाही. पसायदानामध्ये ओव्या किती आहे येईल का सांगता आपल्याला? बबन महाराज किती? नऊ ओवे आहे. म्हणजे पसायदान कशात आलं, त्याच्यामध्ये ओव्या किती आहे, त्यामध्ये अर्थ काय आहे, त्याने एवढा संघर्ष केला कोणासाठी केला, म्हणून ते खऱ्या अर्थाने धन्य आहे. परंतु हे आपण जे आहोत आपल्याला त्याची किंमत नाही, म्हणून ते संसारी धन्य आहे. धन्य ते संसारी का धन्य आहे महाराज? काशीवरून आणलेलं पाणी त्या ठिकाणी गाढवाला पाजलं. विंचू असतो, त्याची नांगी म्हणजे ती जे गंक असतो किती वेदनादायक असतो महाराज. त्या विंचवाला सुद्धा वाचवण्याचा अट्टहास कोणाचा होता? नाथ महाराजांचा होता. म्हणून धन्य ते संसारी दयावंत जे अंतर त्यांच्या अंतःकरणात दया असते आणि समाज अधोगतीला चालाय, म्हणून बुडता हे जन.
येतो कळवळा म्हणून येतो कळवळा म्हणून येतो कळवळा म्हणून येतो कळवळा म्हणून बुडत हे जन न देखवी डोळा, बुडत हे जन न देखवी डोळा, येतो कळवळा म्हणून येतो कळवळा म्हणून येतो कळवळा म्हणून येतो कळवळा म्हणून.